दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुंबई आणि इंदोर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या नव्या रेल्वे मार्ग प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. हा प्रकल्प महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांना वेगवान रेल्वे संपर्क सुविधा देणार आहे. 309 किलोमीटर लांबीच्या या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानकं उभारली जाणार आहेत. हा 18,036 कोटी रुपयांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प 2028-2029 पर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष्य आहे. नव्या रेल्वे मार्गामुळे इंदूर आणि मनमाड दरम्यान थेट संपर्क साधला जाईल, ज्यामुळे प्रवास गतिमान होईल. स्थानिकांसाठी रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील. हा रेल्वे मार्ग सुमारे 1000 गाव आणि 30 लाख लोकसंख्येला जोडणार आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्राचा विकास निश्चितच गतिमान होणार आहे. Daksh news bureau report, Nashik.